MAHARASHTRA POLICE TIMES.
Vanchit Bahujan आघाडीचे सोलापूर जिल्हा माजी अध्यक्ष यांचे राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य माननीय वाघमारे साहेब यांना भेटून निवेदन देण्यात आले. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे, पण आरक्षणाचे लाभार्थी राजकीय प्रतिनिधित्व करू नये अशी सत्ताधारी आणि विरोधी राजकीय पक्ष 2017पासून भूमिका घेतली आहे. मागासवर्गीय वस्तीमधील लोकसंख्येच्या प्रमाणात तिथं वार्ड किंवा प्रभागात आरक्षणाप्रमाणे त्या त्या आरक्षित करण्यात आलेल्या लोकांचा प्रतिनिधी निवडून यायला पाहिजे. परंतु सर्वच राजकीय पक्ष आणि त्यांचे नेतृत्वाचे कार्यकर्ते त्यांच्या समाज लोकसंख्या किमान 80% मागासवर्गीय आणि 20% जनरलची लोकसंख्या पाहिजे. पण या विषयावर कोणत्याही राजकीय पक्षाने आपली भूमिका स्पष्ट केली नाही. हे वंचित समूहाला अन्याय झालेला आहे. या विषयावर वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्हा माजी अध्यक्ष श्रीशैल गायकवाड साहेब यांनी राज्य निवडणूक आयोग यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे. यावेळी RS Gaikwad आणि भाईराजे सोनकांबळे उपस्थित होते.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज मुंबई इथे मंत्रालय या ठिकाणी निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये आमची त्यांनी भेट घेतलेली आहे. या संदर्भात प्रभाग रचनेसंदर्भात जे प्रभाग रचना केली जाते त्याच्यामध्ये SC, ST, ST, VJT, schedule tribe, SBC, OBC हे सर्व मागासवर्गीय आरक्षणाचे जे प्रभाग रचना केली जाते त्याच्यामध्ये सावळा गोंधळ चालल्यामुळं त्यांची तक्रार देण्यासाठी आज राज्य निवडणूक आयोगाकडे इथं मुंबईत आलो आहे. मंत्रालयात त्यांच्याशी तक्रार दिलेली आहे, जेणेकरून जे मागासवर्गीयचे प्रभाग रचना आहेत ते मागासवर्गीयचेच प्रतिनिधी निवडून आले पाहिजे आणि जे SCचा प्रभाग असेल ते SCचेच लोक निवडून गेले पाहिजे. ही भूमिका आमची आहे. कारण SCच्या प्रभागामध्ये ओपनचा माणूस निवडून जातोय, जे आमचं आरक्षण आहे त्याला धक्का पोचायला लागला आहे. त्यामुळं मागासवर्गीय जे लोकांची कामं आहेत ती कामं त्यांना न्याय हक्कापासून वंचित ठेवावं लागायला लागले. त्या दृष्टिकोनातून ही आमची तक्रार आहे. ही तक्रार आयोगासमोर मांडलेली आहे. येणारे जे प्रभाग रचना महानगरपालिकेचे करतील तिथे जर काय सावळा गोंधळ झाला की ऑब्जेक्शन घेणार, मेहरबान मुंबई उच्च न्यायालय इथं जाऊन काही रिट पिटिशन दाखल करून ते थांबवणार आणि फक्त SCचा असेल तर SCचेच प्रतिनिधी निवडून आला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे. कारण ती कायद्याने अधिकार आहे, आमचा हक्क आहे, अधिकार आहे, आरक्षण ठेवलेलं आहे आमच्यासाठी. प्रभाग रचना हे आरक्षणनुसार असलं पाहिजे. आरक्षण एकीकडे ओपनचीच लोक त्याच्यात घुसून निवडून चाललेत, हे कुठली पद्धत आहे? त्या दृष्टिकोनात आमचा विरोध आहे. आज मुंबईमध्ये मंत्रालयात भेट घेतलेली आहे साहेबांची. येणाऱ्या काळात त्यांनी जर तसं गोंधळ घातला तर हायकोर्ट आणि मेहरबान सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन दाद मागावं लागेल आणि संबंधित निवडणूक अधिकाऱ्यावर कडक कारवाई करून ही प्रोसिजर कायदेशीर करून घेण्यास भाग पाडणार आहे. धन्यवाद. जय भीम.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.